ग्राहकांच्या पसंतीस उतरलेली TVS iCube या इलेक्ट्रिकल बाईकवर शासनाची सबसिडी आणि इतर आकर्षक ऑफरची सुविधा देण्याची कालमर्यादा संपत चालली असताना तातडीने ग्राहकांनी 15 मार्चच्या अगोदर शिवम TVSला भेट देऊन आयक्यूब इलेक्ट्रिकल बाईक खरेदी करून तब्बल 35,500 रुपये वाचविण्याचे आवाहन शोरूमचे संचालक स्वप्नील होले यांनी Ahmednagar या ठिकाणी व्यक्त केले आहे. ग्राहकांना या योजनेबद्दल आवाहन करताना होले म्हणाले की शिवम TVS डीलरशिपच्या माध्यमातून ग्राहकांना 31 वर्षांपासून सेवा देत आहे. यावेळी असंख्य ग्राहक जोडले आहेत. TVS iCube या इलेक्ट्रिकल बाईकला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या वाहनावर शासनाकडून 22,000 रुपयांची सबसिडी मिळत आहे. येत्या काही दिवसात ही सबसिडी कमी किंवा बंद होण्याच्या मार्गावर आहे. यासाठी तातडीने ग्राहकांनी गाडी खरेदी करून या सबसिडीचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी ग्राहकांना करण्यात आले आहे. मार्च एंडमुळे TVS iCube कंपनीने 6,500 रुपयांचा कॅशबॅक ऑफर ठेवली आहे. वाहन खरेदी केल्यानंतर TVS smart app download करून ॲपमध्ये माहिती भरून ग्राहकांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही इलेक्ट्रिकल बाईक घेण्याच्या विचारात असलेल्या ग्राहकांनी ताबडतोब या संधीचा फायदा घेण्याचे आवाहन शोरूमच्या वतीने करण्यात आले आहे.
माझं नाव स्वप्नील होले, संचालक शिवम TVS. आपणा सर्वांना परिचित आहे की शिवम TVS ग्राहकांसाठी TVS motor कंपनीची डीलरशिप आपली जर पाहिलं तर 31 वर्ष जुनी डीलरशिप आहे आणि असंख्य ग्राहक आपल्या शिवम TVS परिवारामध्ये आजपर्यंत सामील झालेले आहेत. आज जर पाहिलं तर TVS motor कंपनीने जे काही एक मॉडेल लॉन्च केलं होतं ते म्हणजे TVS iCube. तर त्या iCube मॉडेलला सर्वात प्रथम तर सर्व नगरकरांचे मनापासून धन्यवाद करू इच्छितो, कारण की त्यांनी TVS iCubeला नंबर 1 इलेक्ट्रिक व्हेकल ब्रँड हा Ahmednagarमध्ये सिलेक्ट केला. त्यांचा one of the favourite brand TVS motor company म्हणून त्यांनी आज TVS iCubeला चूज केलं. त्याबद्दल सर्व नगरकरांचे मनापासून धन्यवाद. आज त्याच iCube परिवारामध्ये किंवा iCubeच्या याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर सबसिडी एक प्रकारे गव्हर्नमेंट किंवा शासन आपल्याला देत होतं. ही सबसिडी ही 22,000 रुपयापर्यंतची सबसिडी आपल्याला गव्हर्नमेंट पास ऑन करत होतं TVS iCubeमध्ये. त्याच्यामुळे TVS iCube ही आपल्याला एक स्वस्तामध्ये आपल्याला मिळत होती. परंतु आज मी सर्व ग्राहकांना सांगू इच्छितो की येत्या काही दिवसामध्ये ही सबसिडी कमी किंवा बंद होण्याची दाट शक्यता आहे. तरीही मी सर्व नगरकरांना आवाहन करू इच्छितो की आपण त्या सबसिडी बंद होण्याच्या आधी आयक्यूब गाडी घेऊन आपला फायदा जास्तीत जास्त कसा करून घेता येईल याच्यावरती मी तुम्हाला सर्व नगरकरांना रिक्वेस्ट करेल. दुसरी गोष्ट जर पाहिलं आपण तर TVS आयक्यूबमध्ये आज हे जे मंथ एंड आहे, पूर्ण मार्च एंड आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये TVS motor कंपनीने कॅशबॅक नावाची एक स्कीम चालू केलेली, ज्याच्यामध्ये ग्राहकांना 6,500 रुपयांचा फायदा होणार आहे. तो असा की गाडी घेतल्यानंतर TVS smart x connect म्हणून एक ॲप असतं. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर गाडी ज्यावेळेस आपण गाडी चालवत होतो ते गाडीची माहिती त्या ॲपमध्ये आपल्याला बघायला मिळते. जसं की कोणाचं गाडीची चार्जिंग किती आहे, त्याच्यानंतर खूप सारे फीचर्स आहेत, जिओ फेन्सिंग, गाडीचं जिओ फेन्सिंग आहे, थेफ्ट असिस्ट आहे, तर ते बरेच काही फीचर्स त्याच्यामध्ये आहेत.
NTV news Marathi, Ahmednagar.